मी ज्योती शिनगारे, कर्वेनगर पुण्याहून बिझनेस बिलॉंग करते. मी आता सुनीताताईंकडे आलेली आहे. तर त्यांना खूप छान रिझल्ट आलेला आहे थायरॉईडवरती. तर आपण त्यांच्याच तोंडून ऐकूयात की काय तुम्हाला 1 महिन्यात फरक पडला ते.
मला 5-6 वर्ष, मी सुनीता शेवकरी, मला 5-6 वर्षापासून थायरॉईडचा त्रास आहे. पण मी बरेच औषधं घेतली बाहेरची, मला त्याने काही एवढा फरक जाणवला नाही. आणि आता मी हे जे घेते सनेजची औषधं, तर त्याने मला एका महिन्यामध्येच रिझल्ट चांगला आला. माझी 100ची mgची गोळी होती, ती मला डॉक्टरनी 75 केली. त्यामुळे मी खूप आनंदी आहे.
वा वा, मस्त.
पण मला असं वाटतं की सगळ्यांनी ही औषधं घ्यावीत आणि आयुर्वेदिक हे तुम्हाला चांगलंच आहे आणि तुम्हाला साईड इफेक्ट पण नाही आहे आणि तुम्हाला याचा रिझल्ट चांगलाच मिळणार आहे आणि ते तुम्हाला म्हणजे समाधानकारकच वाटणार आहे.
आयुर्वेदिक खूप चांगलं आहे, त्याचे साईड इफेक्ट नाही आहेत त्याचे. तर खूप छान रिझल्ट आलेला आहे त्यांना की त्यांनी 5-6 वर्षापासून बऱ्याच औषधं घेतली होती, पण काहीच फरक पडत नव्हता. आणि काय त्रास होत होता याच्या आधी तुम्हाला?
मला खूप त्रास होत होता, म्हणजे हाडं वगैरे दुखायची, अशक्तपणा असायचा, पोटाचे त्रास व्हायचे, जेवलं तरी म्हणजे जेवण तर जायचं नाही, तब्येत वाढायची आणि सूज होती, चेहऱ्यावर सूज होती, चेहऱ्यावर सूज होती आणि उत्साह नसायचा कशात, काम करायचं पण इच्छाच नाही व्हायची, असं म्हणजे कुठल्या
सूज होती तुम्हाला. मी जेव्हा दिलं तेव्हा चेहऱ्यावर सूज होती, आता सूज कमी झाली आहे. 1 महिन्यात तुम्हाला छान वाटतंय.
छान वाटतं मला, छान
तर आपण ह्यांना अकाई सोना प्लस दिलं होतं, नारी प्रिया दिलं, नारी सत्व टॅबलेट दिलेल्या होत्या, आरोग्यवर्धिनी दिलं होतं आणि सिबेक्थॉन दिलं होतं आणि हे वेदामृत दिलं होतं.
वाटतं.
तर हे प्रॉडक्टने त्यांना एवढा छान रिझल्ट आलेला आहे. तर त्यांना असं वाटतं की हे सनेजचे प्रॉडक्ट खूप छान आहेत, सगळ्यांनी घ्यावेत.
छान.
धन्यवाद.
प्रत्येक आजारावर सगळ्यांनी घ्यावी.
हा, हे आणि खूप प्रत्येक आजारावर आपले सनेजचे प्रॉडक्ट आहेत आणि सगळ्यांनी घ्यावं असं तुम्हाला वाटतंय. खूप छान.